नमस्कार, चिमूटभर मीठ ह्या चॅनलवर आज मी बटाटा भरून भरलेली ढोबळी मिरचीची भाजी केली आहे. आंबट तिखट चवीसाठी इथे मी अर्ध लिंबू, दोन चमचे कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. ह्या भाजीसाठी शक्यतो मध्यम ते लहान आकाराच्या ताज्या ढोबळी मिरची घ्यायच्या आहेत. त्या अशा प्रकारे कापून त्यातल्या बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. ह्या बिया आपण नंतर सारणामध्ये वापरणार आहोत. अशा प्रकारे सर्व ढोबळी मिरच्या कापून घेतल्यानंतर उकडलेल्या दोन मध्यम आकाराच्या बटाट्यांचे सालही काढून घेतले आणि ते हातानेच अशा प्रकारे कुस्करून घेतले. आता कुस्करलेल्या बटाट्यात दोन बारीक चिरलेल्या मिरच्या घातल्या, दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, मगाशी बाजूला ठेवलेल्या सिमला मिरचीच्या बियाही टाकल्या. त्यात अर्धा चमचा हळद टाकून चवीप्रमाणे मीठ टाकून आंबटपणासाठी अर्धे लिंबू पिळून घेतले. तुम्ही ह्या सारणामध्ये मिरचीऐवजी लाल तिखटाचाही उपयोग करू शकता आणि तुम्हाला लिंबू आवडत नसल्यास तुम्ही ते न घालताही ही भाजी करू शकता. बटाट्यावर सर्व जिन्नस घातल्यानंतर हे मिश्रण एकत्र करून घेतले. हे तयार झालेले मिश्रण मगाशी कापलेल्या ढोबळी मिरचीमध्ये अगदी घट्ट दाबून भरून घेतले. इथे मी घेतलेल्या पाचही ढोबळी मिरची अशाच प्रकारे बटाट्याचे सारण घट्ट भरून घेतले आहेत. ढोबळी मिरचीमध्ये बटाट्याचे पिवळे सारण किती सुंदर दिसत आहे ते तुम्ही बघू शकतच असाल. आता ही भाजी शिजवण्यासाठी एका कढईमध्ये मध्यम आचेवर दोन ते तीन चमचे तेल घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा मोहरी टाकली आणि अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यात चिमूटभर हिंग टाकला. आता भरलेली ढोबळी मिरची कढईमध्ये बटाटा भरला होता त्या दिशेने उलटी करून ठेवायची आहे. ढोबळी मिरची लवकर शिजण्यासाठी त्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवरती भाजी शिजवून घेतली आहे. अशा प्रकारे बटाट्याच्या बाजूने भाजी प्रथम भाजून घेतल्यामुळे बटाटा एकदम खरपूस भाजला जातो. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने किंवा चिमट्याच्या साहाय्याने ढोबळी मिरची सर्व बाजूंनी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. ढोबळी मिरचीची प्रत्येक बाजू तीन ते चार मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेतली आहे. ढोबळी मिरची शिजल्यानंतर तिचा हिरवागार रंग थोडासा करडा होतो. इथे व्हिडिओमध्ये ढोबळी मिरचीची प्रत्येक बाजू शिजवताना मी दाखवणार नाही आहे, कारण त्यामुळे विनाकारण व्हिडिओ खूपच मोठा होईल. ढोबळी मिरचीच्या सहाही बाजू अशा प्रकारे शिजवून झाल्यानंतर आपली बटाट्याची भरलेली ढोबळी मिरचीची भाजी तयार आहे. चवीत बदल म्हणून बटाटा भरलेली ढोबळी मिरचीची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा. चिमूटभर मीठला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.